नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर. इयत्ता आठवी, विषय गणित, घटक चक्रवाढ व्याज. आणि आज आपल्याला सरावसंच चौदा पॉईंट दोन मधील प्रश्न सहा ते दहा पाहायचे आहेत. ठीक आहे. सहावं उदाहरण आहे बघा. पंधरा हजार रुपये चक्रवाढ व्याजाने दर साल दर शेकडा बारा दराने कर्जाऊ घेतले तर तीन वर्षांनी कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील? जी माहिती दिली ती लिहून घेऊया. आता बघा, या ठिकाणी पंधरा हजार रुपये कर्जाऊ घेतलेत ना, म्हणून मुद्दल पी प्रिन्सिपल बरोबर पंधरा हजार झाले. दर साल दर शेकडा बारा दराने कर्जाऊ घेतलेत म्हणून दर रेट ऑफ इंटरेस्ट बारा टक्के आहे. तीन वर्षांनी कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील, म्हणजेच या ठिकाणी मुदत जी आहे ती तीन वर्षे, नंबर ऑफ इयर्स, आणि रास ए अमाऊंट बरोबर आपल्याला काढायचे, कारण इथं म्हटलं कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील, म्हणजे एक तर तुम्हाला मुद्दलही द्यावे लागणार आहे आणि त्याच्यावर जे व्याज आकारलं जाणार आहे तेही द्यावं लागणार आहे. मुद्दल अधिक व्याज बरोबर रास असते, हे तुम्हाला माहिती आहे. आता सूत्र लागेल ना गणित सोडवायला, सूत्र तुम्हाला पाठ आहे. ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंस पूर्ण आणि कंसाचा एन घात. ह्या किमती लिहूया आता, इथल्या ज्या आहेत त्या काही अवघड नाही आहे. मग पी बरोबर पंधरा हजार गुणिले कंसामध्ये एक अधिक बारा छेद शंभर कंस पूर्ण करून त्याचा तिसरा घात केला आहे, त्याला घन म्हणतात. आता ही तुम्हाला माहिती आहे, ही अशी बेरीज होत नाही, यासाठी काय करायला लागतं, छेद समान असायला लागतो, म्हणून शंभरने एकला गुणायचं, ह्याच्या छेदस्थानी एक आहे त्या एकने या बाराला गुणायचं, म्हणजे बघा पंधरा हजार गुणिले कंसामध्ये शंभर अधिक बारा छेद शंभर आणि कंसाचा तिसरा घात घन असं म्हणू शकतो आपण. म्हणून पंधरा हजार गुणिले कंसात एकशे बारा छेद शंभर आणि कंसाचा तिसरा घात किंवा कंसाचा घन. आता हे बघा, या ठिकाणी थोडंसं मी या आधीच्या भागामध्ये सोपं रूप नव्हतं दिलं, ह्या उदाहरणात मी ते सोपं रूप देतो, म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे, सोपं रूपही देता येतं, मग दोन्ही पद्धतीने सोडवता आलं पाहिजे. इथे बघा, चारची कसोटी सांगते दशक व एकक स्थानची मिळून जी संख्या तयार होते त्याला चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जातो. इथे बघा बारा आहे, चारच्या पड्यात आहेत म्हणजे चारने भाग जातो, इथे शंभरला जातो, हे तुम्हाला माहिती आहे. मग भाग लागला इथे अठ्ठावीस आणि इथे पंचवीस. हे सोपं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर चर्चा करत नाही. आणि म्हणजे काय, कंसात काय लिहिले अठ्ठावीस छेद पंचवीस आणि कंसाचा घन. घन म्हणजे ती संख्या तुम्ही तीन वेळा लिहा आणि त्यांचा गुणाकार करा. म्हणून पंधरा हजार गुणिले अठ्ठावीस छेद पंचवीस गुणिले अठ्ठावीस छेद पंचवीस गुणिले अठ्ठावीस छेद पंचवीस. इथं सोपं रूप देता येईल बघा, पंचवीस एके पंचवीस आणि सहाशे येईल, कारण पंचवीस सहा एकशे पन्नास आणि हे शून्य शून्य म्हणजे सहाशे. पुन्हा भाग जाईल बघा, सहाशे गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस छेद पंचवीस गुणिले अठ्ठावीस छेद पंचवीस, पुन्हा पंचवीस एके पंचवीस आणि इथे चोवीस, कारण पंचवीस दुने पन्नास बाकी राहिले दहा, दहाच्या पुढे शून्य म्हणजे शंभर, पंचवीस चौक शंभर.
आता बघा चोवीस गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीसचा घन करायचा आहे, तो आला एकवीस हजार नऊशे बावन्न. ठीक आहे, आणि हे चोवीस आहे तसेच, म्हणजे चोवीस गुणिले एकवीस हजार नऊशे बावन्न आणि एक गुणिले पंचवीस पंचवीस आलं. यांचा गुणाकार ज्या वेळेला तुम्ही कराल तेव्हा उत्तर येईल पाच लक्ष सव्वीस हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि छेदस्थानी पंचवीस आहे तसंच पाच लक्ष सव्वीस हजार आठशे अठ्ठेचाळीस. हा भागाकार करा, पंचवीसने याला भागा, भागाकार येतो एकवीस हजार त्र्याहत्तर पॉईंट ब्याण्णव. म्हणजे ए ए म्हणजे काय अमाऊंट, अमाऊंट म्हणजे काय रास, रास किती आली एकवीस हजार त्र्याहत्तर पॉईंट ब्याण्णव रुपये. म्हणजेच तीन वर्षांनी कर्ज फेडताना एकवीस हजार त्र्याहत्तर पॉईंट ब्याण्णव रुपये द्यावे लागतील. लक्षात आलं आहे तुमच्या? पुढे जाऊया. सातवं उदाहरण आहे बघा. दरसाल दर शेकडा अठरा दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची दोन वर्षांची रास तेरा हजार नऊशे चोवीस रुपये झाली तर मुद्दल किती होते? या ठिकाणी आपल्याला ना रास दिली आहे, मुदत दिलेली आहे, दर दिलेला आहे, पण मुद्दल नाही दिले, तर आपल्याला मुद्दल काढायचे. ठीक आहे, सू सूत्र तेच येईल, किमती फक्त आपण लिहून घेऊया. बघा, मुद्दल पी बरोबर माहीत नाही, काढायचे. दर आर बरोबर अठरा टक्के, एन बरोबर दोन वर्ष आणि ए बरोबर तेरा हजार नऊशे चोवीस रुपये. सूत्र लिहा, ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंस पूर्ण कंसाचा एन घात. पी माहीत नाही, एची किंमत तुम्ही लिहू शकता तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक अठरा छेद शंभर आणि कंसाचा वर्ग, कारण इथं मुद्द मुदत जी आहे ती दोन वर्ष दिलेली आहे, बरोबर ना, इथे लिहिली बघा माहिती. आता तुम्हाला माहिती आहे ही अशी बेरीज करण्यासाठी तिरकस गुणाकार करायला लागतो, कारण छेद समान नाही आहे. म्हणून तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी गुणिले कंसामध्ये शंभर अधिक अठरा छेद शंभर आणि कंसाचा वर्ग. हे कसं आलं, शंभरने एक लागून शंभर, इथे ह्याच्या छेदस्थानी एक आहे, एकने अठरा लागून अठरा, म्हणून हे आलेलं आहे. म्हणून तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी गुणिले कंसामध्ये एकशे अठरा छेद शंभर आणि कंसाचा वर्ग. या ठिकाणी तुम्ही सोपंही रूप देऊ शकता, मी काही इथं दिलेलं नाही आहे. तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी गुणिले एकशे अठरा छेद शंभर गुणिले एकशे अठरा छेद शंभर. आता हे इथं मी असं का केलं, वर्ग आहे ना, वर्ग म्हणजे काय, दोन वेळा घ्या आणि त्याचा गुणाकार करा, म्हणून एकशे अठरा छेद शंभर दोन वेळा घेतले आणि त्यांचा गुणाकार केलेला आहे. आता बघा आपल्याला किंमत कुणाची काढायची, पी, पीची काढायची. पी म्हणजे काय, मुद्दल. मग ती मुद्दल जी आहे ना ते एका बाजूला घेऊया आणि ह्या बाकीच्या ज्या राशी आहेत त्या एका बाजूला घेऊया. म्हणजे तेरा हजार नऊशे चोवीस, पुन्हा हे एकशे अठरा छेद शंभर, पुन्हा एकशे अठरा छेद शंभर. तर कसं होईल बघा, इथं लिहिल्यावर कळेल. पी बरोबर तेरा हजार नऊशे चोवीस गुणिले शंभर छेद एकशे अठरा गुणिले शंभर छेद एकशे अठरा. तुम्ही म्हणाले काय झाले उलटं पालटं, तर नीट लक्षात घ्या. पी एका बाजूला ठेवला, हे एकशे अठरा छेद शंभर आणि एकशे अठरा छेद शंभर हे ते दोन नकोत आपल्याला इकडे.
विरुद्ध दिशेला जाताना जे अंशस्थानी आहे ते छेदस्थानी जातं, छेदस्थानी आहे ते अंशस्थानी जातं. म्हणजे ज्याचा गुणाकार आहे त्याचा भागाकार होतो, ज्याचा भागाकार आहे तो गुणाकार होतो विरुद्ध दिशेला जाताना. हा नियम तुम्हाला माहिती आहे, त्याचाच वापर करून शंभर हे छेदस्थानी होते ते इकडे बघा अंशस्थानी आले, हे अंशस्थानी होते ते छेदस्थानी आलेले आहेत. ठीक आहे. आता तेरा हजार नऊशे चोवीस गुणिले शंभर छेद एकशे अठरा गुणिले शंभर छेद एकशे अठरा यांनी ना तुम्ही भाग लावून बघितलं तर भाग जातो, म्हणजे एकशे अठराने याला भाग लावला तर उत्तर आलं एकशे अठरा, म्हणून पी बरोबर एकशे अठरा गुणिले शंभर गुणिले शंभर छेद एकशे अठरा. पुन्हा तुम्हाला माहिती आहे एकशे अठरा एक एकशे अठरा म्हणजे शंभर गुणिले शंभर बरोबर आले दहा हजार, बरोबर ना. म्हणजे पी बरोबर दहा हजार. याचाच अर्थ काय, मुद्दल बरोबर दहा हजार रुपये, बरोबर आहे. म्हणजे दर साल दर शेकडा अठरा दराने चक्रवाढ व्याजाने दहा हजार रुपयाची दोन वर्षाची रास तेरा हजार नऊशे चोवीस रुपये झाली. ठीक आहे. आठवं उदाहरण आहे बघा. शहराच्या एका उपनगराची लोकसंख्या विशिष्ट दराने वाढते. आजची व दोन वर्षानंतरची लोकसंख्या अनुक्रमे सोळा हजार व सतरा हजार सहाशे चाळीस असतील तर लोकसंख्या वाढीचा दर काढा. ठीक आहे, माहिती लिहून घेऊ आपण. सुरुवातीची लोकसंख्या पी बरोबर सोळा हजार, वाढीचा दर आर बरोबर माहीत नाही कारण त्यांनी लोकसंख्या वाढीचा दरच काढायला सांगितला आहे. एन बरोबर दोन वर्ष, इथं कारण म्हटलंय बघा आजची व दोन वर्षानंतरची लोकसंख्या, म्हणजे या ठिकाणी नंबर ऑफ इयर्स किंवा त्याला तुम्ही मुदत म्हणा ती दोन वर्षे आहे आणि दोन वर्षानंतरची लोकसंख्या ए बरोबर सतरा हजार सहाशे चाळीस. तर माहिती दिलेली आहे, सूत्र आपण तेच वापरणार आहोत. ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर आणि कंसाचा एन घात, बरोबर आहे. इथे बघा किमती लिहूया. ए म्हणजे सतरा हजार सहाशे चाळीस बरोबर सोळा हजार गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर आणि कंसाचा वर्ग. आता इकडं बघा हे सोळा हजार इकडं गुणाकाराच्या क्रियेत आहेत, ते विरुद्ध दिशेला जाताना भागाकाराच्या क्रियेत होतील, म्हणजे छेदस्थानी जातील. म्हणून सतरा हजार सहाशे चाळीस छेद सोळा हजार बरोबर इथे ह्यांची बेरीज करण्यासाठी छेद समान पाहिजे म्हणून तिरकस गुणाकार केला. शंभरने एकला गुणलं शंभर, ह्या छेदस्थानी एक आहे, एकने आरला गुणलं आर, शंभर अधिक आर छेद शंभर आणि कंसाचा वर्ग. ठीक आहे, इथे बघा भाग जाऊ शकतो, सोपं रूप देऊ शकतो. इथे या शून्याला हा शून्य गेला बघा, आणि याला जर तुम्ही नीट विचार केला तर चारने भाग जातो चौसष्ट. चारची कसोटी काय म्हणते, दशक व एकक स्थानची जी संख्या असते, म्हणजे आता इथं बघा दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक मिळून ही संख्या काय होते चौसष्ट होते ना. मग आता चारने चौसष्टला भाग जातो बघा, चार एक एक चार आणि दोन बाकी राहिली चार सहा चोवीस, म्हणजे याला पण चारने भाग जातो, याला पण चारने भाग जातो. भाग लावून घेऊ, इथे आलं चारशे आणि इथं आलं चारशे एक्केचाळीस. कसं आलं ते तुम्ही भाग लावा, चार चौक सोळा, पुन्हा चार चौक सोळा आणि चार एके चार. हे काय सोपं आहे म्हणून याच्यावर मी नाही जास्त चर्चा करत आहे. म्हणजे इथं काय आलं चारशे एक्केचाळीस छेद चारशे बरोबर कंसात शंभर अधिक आर छेद शंभर आणि कंसाचा वर्ग.
आता बघा इथं इथंही वर्ग आहे, मग यांचं जर आपण वर्गमूळ शोधलं तर तुम्हाला माहिती आहे चारशे एक्केचाळीस हा एकवीसचा वर्ग आहे, म्हणून चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ लिहिलं एकवीस, चारशेचं वर्गमूळ लिहिलं वीस, म्हणजे इकडं इकडचे वर्गमूळ लिहिले तर इकडचं पण वर्गमूळ लिहायला लागेल. मग आता मला सांगा ह्या कंसाचा वर्ग आहे ना, मग या कंसाचा वर्ग म्हणजे काय, कंसातल्या ज्या जी काय किमती आहेत त्या दोनदा लिहायच्यात, मग त्याच्याऐवजी ते एकदा लिहिले की त्याचं झालं वर्गमूळ, म्हणून याचं वर्गमूळ आलं शंभर अधिक आर छेद शंभर. ठीक आहे, कारण इकडं वर्ग आहे, वर्ग म्हणजे दोनदा घेऊन गुणाकार करा, वर्गमूळ म्हणजे ते एकदाच घ्या, म्हणून शंभर अधिक आर छेद शंभर आपण लिहिलं. आता तुम्हाला माहिती आहे एकवीस छेद वीस गुणिले शंभर बरोबर शंभर अधिक आर, हा इकडं छेदस्थानी विरुद्ध दिशेला जाऊन तो अंशस्थानी जाणार म्हणजे गुणाकार होणार, भागाकाराची क्रिया असेल तर विरुद्ध दिशेला गुणाकार होतो. वीस एके वीस आणि वीसा पाचा शंभर, म्हणजे एकवीस गुणिले पाच, पाडापाठ असेल तुमचा एकवीसचा, एकवीस पाच एकशे पाच बरोबर शंभर अधिक आर, म्हणून आर बरोबर एकशे पाच वजा शंभर. आरची किंमत काढायची हे नको, इकडे बेरजेची क्रिया आहे, विरुद्ध दिशेला जाताना वजाबाकीची, म्हणून आर बरोबर एकशे पाच वजा शंभर, म्हणून आर बरोबर पाच. पाच काय आहे, व्याजाचा दर, सॉरी व्याजाचा दर नाही म्हणत इथं, इथं लोकसंख्या वाढीचा दर आहे, म्हणून लोकसंख्या वाढीचा दर बरोबर पाच टक्के आहे. ठीक आहे, झाली बघा आठ उदाहरणं झाली. पुढचं उदाहरण बघूया. सातशे रुपयांची दर साल दर शेकडा दहा दराने किती वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल? किमती लिहू. मुद्दल पी बरोबर सातशे रुपये, दर आर बरोबर दहा, एन बरोबर माहीत नाही कारण आपल्याला किती वर्षात म्हणजे मुदत काढायची आहे, आणि रास ए बरोबर आठशे सत्तेचाळीस आहे. ठीक आहे, ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर आणि कंसाचा एन वा घात. ठीक आहे, ए म्हणजे आठशे सत्तेचाळीस दिले, किंमत लिहू आठशे सत्तेचाळीस बरोबर पी म्हणजे सातशे दिले इथं गुणिले कंसात एक अधिक दहा छेद शंभर आणि कंसाचा एन वा घात, हेच तर दिलेलं नाही मुदत, म्हणून तिथे एनच लिहिलं. आता पुढे मगाशी जे केलं तेच, हा विरुद्ध दिशेला जाताना भागाकाराच्या क्रियेत होईल म्हणून छेदस्थानी गेला आठशे सत्तेचाळीस छेद सातशे बरोबर कंसात शंभर अधिक दहा छेद शंभर आणि कंसाचा एन वा घात. माहिती आहे तुम्हाला ही बेरीज करण्यासाठी छेद समान असायला लागतो म्हणून हा तिरका गुणाकार केलेला आहे. इथे भाग लागेल बघा सातचा, सातने सातशेला भागलं शंभर आणि सातने आठशे सत्तेचाळीसला भाग लागला तर एकशे एकवीस येतं. ठीक आहे, एकशे एकवीस छेद शंभर बरोबर शंभर अधिक दहा किती होतात, एकशे दहा होतात आणि छेद शंभर आणि कंसाचा एन वा घात. आता इथं बघा एकशे एकवीस छेद शंभर आहे बरोबर कंसात एकशे दहा छेद शंभर आहे.
इथं या शून्याला हा शून्य गेला बघा, सोपं रूप दिलं ना पण, म्हणजेच काय झालं एकशे एकवी एकवीस छेद शंभर बरोबर कंसात अकरा छेद दहा आणि कंसाचा एन घात. आता इथं बघा तुम्ही नीट विचार करा, तुम्ही कधी जर स्कॉलरशिपला बसलेला असेल तर अशी उदाहरणं कदाचित झाली पण असतील. एकशे एकवीस कशाचं वर्गमूळ आहे, सॉरी कशाचा वर्ग आहे एकशे एकवीस, अकराचा वर्ग आहे, ओके. आणि शंभर दहाचा वर्ग आहे, म्हणजे एकशे एकवीसचं वर्गमूळ अकरा असतं, शंभरचं वर्गमूळ दहा. म्हणजे याचा अर्थ काय करूया, इकडचं पण वर्गमूळ घेऊया आणि इकडचं पण वर्गमूळ घेऊया. म्हणजे काय होईल, म्हणजे इकडं बघा अकरा छेद दहा लिहिलं कंसात त्याचा वर्ग केला, इकडे कंसात अकरा छेद दहा लिहिलं आणि त्याचा एनवा घात आहे. म्हणजे नीट विचार केला तर तुम्हाला असं लक्षात येईल, हे अकरा अकरा, हे दहा दहा, हे समान आहेत, मग त्यांचा घातांक देखील समान असायला पाहिजे. दोन घातांकित संख्यांचा पाया व किंमत समान आहे, बरोबर आहे, मध्ये चिन्ह म्हणजे त्यांची किंमत समान आहे, पाया समान आहे, म्हणून त्यांचे घातांक देखील समान असतील. याचाच अर्थ काय, एन बरोबर दोन, म्हणून दोन वर्षात रास आठशे सत्तेचाळीस रुपये होईल. म्हणजे तुम्ही मुदत काढलेली आहे. नववं गणित झालं आपलं, पुढचं गणित सोडूया. दहावं उदाहरण बघा. दर साल दर शेकडा आठ दराने होणारे वीस हजार रुपयांवरील दोन वर्षांचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काढा. माहिती लिहून घेऊ पहिले. मुद्दल पी बरोबर वीस हजार आहे, वाढीचा दर त्यांनी दिला आहे आर बरोबर आठ टक्के, एन बरोबर दोन वर्ष, सरळ व्याज माहीत नाही, चक्रवाढ व्याज माहीत नाही. पहिल्यांदा चक्रवाढ व्याज काढून घेऊया. ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. ए माहीत नाही, पी माहिती आहे वीस हजार गुणिले कंसात एक अधिक आठ छेद शंभर आणि कंसाचा वर्ग, या ठिकाणी आठ आहे ना दर, म्हणून वीस हजार गुणिले कंसात शंभर अधिक आठ छेद शंभर कंसाचा वर्ग. हे कसं आलं, तिरकस गुणाकार छेद समान करून घ्यायला. वीस हजार गुणिले कंसात एकशे आठ छेद शंभर आणि कंसाचा वर्ग, याला तुम्ही सोपा रूप देऊ शकता. म्हणून वीस हजार गुणिले एकशे आठ छेद शंभर गुणिले एकशे आठ छेद शंभर, मी सोपं रूप दिलेलं नाही. इथे या शून्याला हा शून्य गेला बघा, इथे या शून्याला हा शून्य गेला बघा, इथे या शून्याला हा शून्य गेला बघा, इथे या शून्याला हा शून्य गेला बघा. दोन गुणिले एकशे आठ गुणिले एकशे आठ म्हणजेच दोन गुणिले अकरा हजार सहाशे चौसष्ट ह्याचा वर्ग आहे तो, म्हणजेच उत्तर तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस. ही रास आलेली ए आलेला आहे, ए बरोबर तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस. हा गुणाकार करा, ह्याच्यावर मी काय वेळ घालवत नाही. पुढे चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल, म्हणून तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस वजा वीस हजार, मुद्दल वीस हजार आहे म्हणून तीन हजार तीनशे अठ्ठावीस, म्हणजे चक्रवाढ व्याज आलं तीन हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे अजून, चक्रवाढ व्याज काढलं आपण, आता सरळ व्याज काढू आणि मग त्यांच्यातला फरक बघू सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमधला.
आता बघा, मुद्दल पी बरोबर वीस हजार आहे, वाढीचा दर आर बरोबर आठ टक्के, ते काय बदललेलं नाही, एन बरोबर दोन वर्ष आहे. सरळ व्याज काढायचं आहे कारण चक्रवाढ व्याज आपण आता काढलेलं आहे ना तीन हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. तर आता काय करूया, तुम्हाला माहिती आहे सूत्र काय आहे, सरळ व्याज बरोबर पी गुणिले एन गुणिले आर. पी म्हणजे मुद्दल, एन बरोबर मुदत, आर बरोबर दर. पी बरोबर वीस हजार गुणिले मुदत दोन वर्ष, दोन लिहिले आणि दर आठ. आता हे बघा, शून्याला शून्य जातो, या शून्याला या शून्य जा, हा शून्य जातो. दोनशे गुणिले दोन गुणिले आठ, दोनशे गुणिले दोन गुणिले आठ गुणाकार केला तर बेदुनी चार, चारशे गुणिले आठ बत्तीसशे, तीन हजार दोनशे. म्हणजे या ठिकाणी काय आलं, सरळ व्याज बरोबर तीन हजार दोनशे, चक्रवाढ व्याज मिळाले तीन हजार तीनशे अठ्ठावीस. ह्या दोघातला फरक काढायचा आहे, म्हणून चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक तीन हजार तीनशे अठ्ठावीस वजा तीन हजार दोनशे बरोबर एकशे अठ्ठावीस. बेरीज मग ही वजाबाकी येते ना, त्याच्यावर काही चर्चा करायची गरजच नाही. चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक एकशे अठ्ठावीस रुपये आहे. अशा पद्धतीने आपली उदाहरणं सोडून झालेली आहेत. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, ते बेलचं आयकॉन दिसतंय ना, त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.